पूजा दिलीप खेडकर महाराष्ट्र कॅडरची 32 वर्षीय ट्रेनी IAS officer, जिच्या कारनाम्यांची गाथा थेट नरेंद्र मोदींच्या पंतप्रधान कार्यालयापर्यंत पोहोचली. PMO ऑफिसने तिच्यावर असणाऱ्या आरोपांची छाननी करण्यासाठी एक सदस्यीय कमिटी सुद्धा गठीत केली आहे. स्वतःच्या ऑडी गाडीवर लाल निळा अंबर दिवा लावण्यापासून ते UPSCची एक्झाम व्हिज्युअली इम्पेअर्ड कोट्यामधून पास करून मॅन्डेटरी असणाऱ्या मेडिकल टेस्टला बायपास करणे असो, सध्या देशात तिचीच चर्चा सुरू आहे. पैसा असेल तर काहीही करता येतं, घर गाड्या पाहिजे ते घेता येतं, पण त्या काहीहीच्या कॅटेगरीत आजकाल खूप साऱ्या गोष्टी येऊ लागल्यात. आमदार खासदार तर नॉर्मल गोष्टी झाल्यात, आता डायरेक्ट UPSCतून मिळणारं सर्वात टॉपचं IAS पदच पैशांच्या व ओळखीच्या जोरावर मिळवलंय असंच दिसतंय. बरं, पूजा IAS झाली तर झाली, पण नीट जॉईन व्हायच्या आधीच तिचे कारनामे सुरू झाले. 18 मेला एक चोरीच्या स्टीलने भरलेली ट्रक पनवेल पोलिसांनी पकडला होता. त्यासाठी प्रोबेशन पिरियडवर असणाऱ्या पूजा खेडकरने नवी मुंबईच्या डेप्युटी पोलीस कमिशनर विवेक पानसरे यांना फोन करून त्या ट्रक ड्रायव्हरला सोडून द्या असा दबाव टाकला होता. बघा, म्हणजे IAS अधिकारी व्हायच्या आधी पूजाने असले धंदे सुरू केले. फक्त एवढंच नाही तर मला सेपरेट गाडी, त्यावर लाल दिवा, VIP number plate, ऑफिसमध्ये बसायला सेपरेट आलिशान ऑफिस, अशा न संपणाऱ्या मागण्या जॉईन व्हायच्या आधी पूजाने केल्या आणि त्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय ऑफिसमधलं कोणीही घरी जायचं नाही अशी डायरेक्ट धमकीच तिच्या बापाने दिली होती, जे की एक रिटायर्ड IAS officer आहेत. आत्ता काही दिवसांपूर्वी NTAच्या नीट पेपर घोटाळ्याने संपूर्ण देश हादरून टाकला होता आणि आता या पूजा खेडकरने UPSCचंच सेटिंग लावल्याची चर्चा होऊ लागल्या. तिचं नेमकं प्रकरण काय आहे पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. 2019मध्ये पुण्यातून MBBS करणारी पूजा दिल्लीतल्या एका हॉस्पिटलमध्ये ट्रेनी डॉक्टर म्हणून काम करत असते. वडील IAS अधिकारी होते, आजोबा पण मोठ्या पोस्टवर अधिकारी होते, म्हणून पूजाला पण वाटले की सरकारी नोकरी करूयात, म्हणून तिने 2019 पासूनच UPSCची एक्झाम देणं सुरू केलं. सुरुवातीला तिने इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस या विभागात OBC कोट्यातून पोस्ट सुद्धा मिळवली होती, पण त्यात काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे तिला कामावर रुजू होता आलं नाही, म्हणून तिने UPSCची एक्झाम परत देण्याचं ठरवलं. त्यानंतर 2 वर्षांनी नोव्हेंबर 2021मध्ये तिने स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया या विभागात एक पोस्ट मिळवली, पण त्यावर पण तिचं समाधान झालं नाही, म्हणून शेवटी 2021मध्ये तिने OBCच्या नॉन क्रिमिनल कोट्यातून व त्याला सपोर्ट म्हणून व्हिज्युअली इम्पेअर्ड असल्याचं आरक्षण लावून 821 रँक मिळवली. आता सहजासहजी 821 रँक मिळालेल्या विद्यार्थ्याला IASचे पद मिळत नाही, पण पूजाने OBC non creamy layer व मल्टिपल डिसऑर्डर म्हणजे एकापेक्षा जास्त अपंगत्व, ज्यात तिने पहिलं व्हिज्युअली इम्पेअर्ड म्हणजे कमी दृष्टी असल्याचं सांगितलं होतं, तर दुसरं मेंटल इलनेस असल्याचं दाखवलं होतं, म्हणून या दोन आरक्षणातून तिने फॉर्म भरल्यामुळे तिला शेवटी IAS पद मिळालंच. पद मिळाल्यावर तिने 2 वर्ष Lal Bahadur Shastri National Academy of Administration Mussoorie येथे प्रशिक्षण घेतलं. आता तिथे प्रशिक्षण घेतल्यावर कोणत्याही IAS अधिकाऱ्याला फील्डवर ट्रेनिंग ऑफिसर म्हणून पोस्टिंग दिली जाते.
सहसा कोणत्याच अधिकाऱ्याला त्याचं होम कॅडर मिळत नाही, तसं पूजालाही मिळालं नव्हतं. आधी ती भंडारा जिल्ह्यात ट्रेनिंगला जाणार होती, पण तिथे न जाता ती पुण्याला ट्रेनिंगला आली. कशी आली, कुणी आणली त्याची माहिती अजून समोर आलेली नाही. बरं, पुण्यात काही ना आल्यावर तिथे गपचिप ट्रेनिंग घ्यायची, तर तिथे सुद्धा पूजाने रुजू व्हायच्या 2 दिवस आधी माझी राहण्याची सोय झाली का, मला सेपरेट ऑफिस दिलंय का, अशी व्हॉट्सॲपवरून विचारपूस केली. तिकडून कलेक्टर ऑफिसच्या संबंधित ऑफिसरने ट्रेनी IAS लोकांना सेपरेट ऑफिस, गाडी अशा सुविधा मिळत नाहीत, पण तरी तुम्ही ऑफिसला आल्यावर काहीतरी ॲडजस्टमेंट करू असं नम्रपणे सांगितलं. तरी पण पूजाने पाहिजे तशा सेवा सुविधा न मिळाल्याचं तिने तिच्या वडिलांना सांगितलं. आता वडील रिटायर अधिकारी होते, त्यात गेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून उभे होते आणि त्यात भर म्हणजे त्यांची संपत्ती 40 कोटी असल्याचं त्यांनी सादर केलं. मग एवढ्या श्रीमंत माणसाच्या कलेक्टर लेकीला चांगलं ऑफिस नाहीये म्हणून त्यांचं डोकं फिरलं आणि दिलीप खेडकर डायरेक्ट पुण्यातल्या कलेक्टर ऑफिसला येऊन धडकले. तिथे येऊन त्यांनी तहसीलदारासह बाकी अधिकाऱ्यांना झाप झाप झापलं आणि माझ्या मुलीला तुम्ही लेडीज अधिकारी आहे म्हणून मुद्दामून त्रास देत आहात आणि याचे परिणाम तुम्हाला भोगावेच लागतील अशी डायरेक्ट धमकीसुद्धा दिली. आणि तिच्या केबिनमधलं लाईट फिटिंगचं काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणीच घरी जायचं नाही असं बजावून सांगितलं. आणि इथेच खरं आगीत तेल पडलं. घडत असलेला सगळा प्रकार कलेक्टर सुहास दिवसे यांनी 25 पानाच्या रिपोर्टमध्ये नमूद केला आणि राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव नितीन गद्रे यांच्याकडे पाठवला. या रिपोर्टमध्ये पूजा खेडकरच्या डिटेल कंप्लेंट लिहिलेल्या होत्या, ज्यात सुट्टीवर असणारे अतिरिक्त कलेक्टर अजय मोरेंचे अँटी चेंबर जबरदस्तीने बळकावून त्यात त्यांचे सामान बाहेर काढून स्वतःचे सामान शिफ्ट केल्याचं सांगितलं होतं. आणि सोबत पूजा खेडकरच्या वडिलांनी या प्रकरणात धमक्या दिल्यामुळे व कामात हस्तक्षेप केल्यामुळे not a good sign for administrative officer असा शेरा मारून दिला. आता सुहास दिवसेंनी तक्रार केल्यानंतर संपूर्ण मीडियाचे लक्ष या प्रकरणाकडे आलं आणि पूजाचे एकामागून एक कांड बाहेर यायला लागले. त्यात तिच्या वडिलांकडे 40 कोटींची संपत्ती व तिच्या स्वतःकडे 17 कोटींची मालमत्ता असताना OBC मधून नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटवर IAS पद मिळवल्याची घटना खूपच धक्कादायक आहे. कारण नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट 8 लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या पालकांच्या मुलांनाच मिळत असतं, पण पूजाकडे 17 कोटींची संपत्ती आहे हे जाहीर करणाऱ्या ऑफिसनेच तिला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट दिलं होतं. बघा म्हणजे किती भाबडा कारभार आपल्या सिस्टीममध्ये चालू आहे. बरं, नॉन क्रिमिनलच नाही तर व्हिज्युअली इम्पेअर्ड असल्याचं सर्टिफिकेट सुद्धा तिने जोडलं होतं. आता ते कोणत्या सिव्हिल सर्जनने कशाच्या चाचण्या करून दिलं होतं काय माहीत, कारण जेव्हा पूजाची निवड IAS म्हणून झाली तेव्हा UPSCने 22 एप्रिल 2022ला मेडिकल टेस्टसाठी पूजाला दिल्लीच्या एम्स रुग्णालयात MRI taste करण्यासाठी बोलावलं होतं, ज्यात तिला दिसायला खरंच काही प्रॉब्लेम आहे का हे कळणार होतं. तो टाइम पिरियड कोरोनाचा होता म्हणून तिने मला कोरोना झालाय असं कारण देऊन पहिल्यांदा टेस्ट टाळली होती. तरी पण एम्स रुग्णालयामधून तिला परत परत बोलावण्यात आलं, तेव्हा तिने येऊ शकत नाही, पुढची डेट द्या, कधी कधी तर काहीच रिप्लाय न करता पूजाने तब्बल 6 वेळा मेडिकल टेस्ट टाळली होती. म्हणून एम्स रुग्णालयाने दोनदा UPSCला पत्र लिहून पूजा खेडकरला IAS पदासाठी योग्य न धरावे असा सल्ला दिला होता. आता यामुळे पूजा खेडकर CAT म्हणजे सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल या भरती प्रक्रियेतील विद्यार्थ्यांच्या समस्या दूर करणाऱ्या संस्थेकडे गेली व तिथे माझा MRI सोडून दुसऱ्या चाचण्या करण्यात याव्यात अशी मागणी केली. पण CATने व UPSCने ती मागणी फेटाळली आणि पूजा खेडकर IAS पदासाठी योग्य नाही या निर्णयापर्यंत पोहोचले. पण त्याआधी पूजाने मुंबई हायकोर्टात एक याचिका दाखल केली आणि त्यात तिच्या वकिलाने पूजाला क्लस्ट्रोफोबिया म्हणजे अंधार असलेल्या ठिकाणी भीती वाटण्याचा व एकटेपणा वाटण्याचा आजार असल्याचं सांगितलं. म्हणून मुंबई हायकोर्टने एम्स रुग्णालयाला पूजाचा MRI scan सोडून दुसऱ्या चाचणीद्वारे मेडिकल टेस्ट घेण्याचं सांगितलं. पण त्याच्याच आधी पूजाने एका प्रायव्हेट हॉस्पिटलमधून मेडिकलचे टेस्टचे रिपोर्ट UPSCला सादर केले आणि धक्कादायक म्हणजे UPSCने ते ॲक्सेप्ट पण केले. आता ते का केले, कोणाचा दबाव होता का, हे अजून बाहेर आलेलं नाहीये, पण नक्कीच इथे काहीतरी गडबड आहे. तर ही होती आत्तापर्यंत घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती. हे प्रकरण चर्चेत आल्यावर पूजेचे तातडीने वाशिम जिल्ह्यात ट्रान्सफर करण्यात आले. तिथे सुद्धा ती 3 दिवस लेट रुजू झाली आणि मीडियाने तिला तिच्यावर असणाऱ्या आरोपांबद्दल विचारले असता मला सरकारने या विषयावर काहीही बोलायला परवानगी दिली नाहीये असं तिने सांगितलं. तर दुसरीकडे तिच्या वडिलांचे व आईची गुंडगिरी करणारे व्हिडिओ सोशल मीडियावर भयान ट्रेंड व्हायला लागलेत. अशी चमकोगिरी दादागिरी करणारी पूजा खेडकर एकटीच नाहीये, तर आपल्या देशात असे अनेक अधिकारी आहेत जे वेगवेगळ्या बायपासच्या मार्गाने अधिकारी होतात आणि जनतेला लुटतात. पूजा खेडकरबद्दल एकंदरीत सांगायचं झालं तर तिचे व तिच्या आरोगंट फॅमिलीचे वाईट दिवस सुरू झालेत. तिच्या वडिलांनी, तिच्या आईने इतके दिवस दादागिरी करत प्रशासनाला आणि जनतेला लुटलंय आणि त्याचीच फळं आता खेडकर कुटुंबियाला भोगावी लागत आहेत. ते म्हणतात ना, या जन्माची कर्माची फळं याच जन्मी भोगावी लागतात, असंच त्यांच्यासोबत घडत आहे. तुम्हाला काय वाटतं, आपल्या देशातील प्रशासनामध्ये असे अधिकारी भरती न व्हावेत म्हणून भारत सरकारने काय काय केलं पाहिजे हे मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.